मी काँग्रेस पक्षाचं या तीस चाळीस वर्षापासून कार्यकर्ता म्हणून पक्षाचा निष्ठेने काम करतो आणि ज्या ज्या वेळेस पक्षाच्या निवडणुका आल्या त्या त्यावेळेस मी पक्षाची सेवा केलेली आहे. आणि दोन हजार नऊला या भा या देगलूर तालुक्याचं अनुसूचित जातीचं रिझर्वेशन आलं, त्यावेळेस मी पक्षाकडे वा मागणी केली. पक्षाकडे मागणी केल्यानंतर मी मढेकर साहेब आणि रानोळकर साहेब आणि होते, परंतु पक्षश्रेष्ठींनी जे रावसाहेब अंतापूरकर साहेबांना उमेदवारी दिली, तरी पण आम्ही त्या रावसाहेब अंतापूरकर साहेबाच्या पाठीशी राहून तन मन धनाने काम करून पक्षाचे उमेदवार त्यांना निवडून आणलं. तसेच दोन हजार चौ चौदाला दोन हजार चौदाला सुद्धा पक्षाकडे उमेदवारी मागितली, परंतु पुनश्च रनिंग आमदार म्हणून रावसाहेब अंता अंतापूरकर साहेबालाच उमेदवारी दिली. त्यावेळेससुद्धा आम्ही निष्ठेने काम करून त्यांना निवडून आणलो. नाही, दोन हजार चौदाला उमेदवारी दिल्यानंतर गा काँग्रेस पक्षाचे नेते काहीतरी वरीय खाली केल्यामुळे माननीय भास्कर पाटील त्यावेळेस काँग्रेस पक्षामध्ये होते किंवा नव्हते, होते की नव्हते, तर मग त्यावेळेस मग बहुतेक साबळे साहेब विजय झाले दोन हजार चौदाला.
होते ना.
नंतर दोन हजार एकोणीसला पुन्हा काँग्रेस पक्षाची उमेदवारी जी रावसाहेब अंतापूरकर दिल्यानंतर आम्ही सुद्धा मागितली, परंतु पक्षश्रेष्ठींनी या जिल्ह्याचे नेते जे पक्षाचे नेते होते त्यांनी का जे रावसाहेब अंतापूरकर साहेबांनाच उमेदवारी दिली. दिल्यानंतर आम्ही त्या पक्षाचे निष्ठेने काम करून त्यांना विजयी करून आणलो. परंतु अनावधानाने रावसाहेब अंतापूरकर साहेबांच्या करोनामुळे निधन झालं. निधन झाल्यानंतर पुनश्च विधानसभेची पोटनिवडणूक लागली. त्या पोटनिवडणुकीमध्ये राव रावसाहेब अंतापूरकर चिरंजीव जितेश अंतापूरकरला काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी दिली. आम्ही त्यावेळेसुद्धा मागितलो, परंतु जितेशला उमेदवारी दि दिल्यामुळे काँग्रेस पक्षात त्या निष्ठेनेच काम केलं आणि त्याला निवडून पण आणलो. आणि आता दोन हजार चोवीसच्या माध्यमातून मी काँग्रेस पक्षाकडे जिल्हा कार्यकारिणी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि जिल्ह्याचे नेते आमचे खासदार आमचे ने विश्वासू नेते माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर यांच्याकडे उमेदवारी काँग्रेस पक्षाची मागितली. आणि या देगलूर बिलोलीचे कार्य आमचे नेते काँग्रेस महाविकास आघाडीचे नेते आणि काँग्रेस पक्षाचे व शिवसेना उद्धव ठाकरे गटांचे नेते आणि राष्ट्रवादीचे नेते, काँग्रेस पक्षाचे नेते मोगलाजाना शिरशेटवार, राष्ट्रवादीचे नेते प पद प लक्ष्मीकांत पद्मवारजी, मुफ्ती साहेब, अंकुश देसाई, महेश पाटील, बालाजी रोलावरजी, अविनाश निलमवरजी आणि बिलोली तालुक्याचे शिवाजी पाटील, दिलीप पाटील पांढरे लोगावकर आणि बिलोलीचे भीमराव जेटे, आमचे जाधवसाहेब तलाठी, अन्य इतर तरुण तडफदार अनेक कार्यकर्त्याचे विचार मी प पक्षाची गाठी भेटी घेतल्यानंतर त्यांनी म्हणे बा तुझ्या तुझ्यासारखा का मनमिळाऊ, इतरांना सोबत घेऊन चालणारा माणूस एक तुम्ही ह्या जाता आणि सिनियरिटी प्रमाण आहे आणि ते सिनियरिटीमध्ये निवृत्ती केवळ कांबळेच एक उमेदवार आहेत आणि त्यांना उमेदवारी द्यावी असं शिष्टमंडळसुद्धा खासदार साहेबाकडे परवा गेलं होतं श शंभर एक लोकांचं. त्यामुळे मुळे खासदार साहेबांनी म्हणे बाबा ते निवृत्ती कांबळे तर आमच्या एक कुटुंबातला एक व्यक्ती व्यक्ती आहे आणि त्याच्याशिवाय जवळचा माणूस कोण आहे, तरी पण त्यांनी म्हणले की आम्हाला गावामध्ये प्रत्येक गावाला भेटीगाठी द्या. आणि हनुमंतराव पाटील भेटमुगलकर साहेबसुद्धा त्यांनी आम्हाला प्रत्येक गावाला भेटीगाठी द्या आणि पक्षाची उमेदवारी शक्यतो आपल्याला मिळेल. आणि असं बोलल्यानंतर मी जोमानं कामा प्रत्येक गावाला भेटीगाठी, हाणेगावामध्ये रमेश देसाई शेळगावकर असतील, आमचे समोरचे पाट पाटील असतील, रमेश शिवणीकर आहेत आणि बरेच प्रत्येक रामदास पाटील बेंबरेकर आहेत, प्रकाश अमृतवारजी आहेत, अशा अनेक मान्यवरांना भेटीगाठी देऊन मी पक्षाचं म्हणजे उमेदवारीसाठी आशीर्वाद द्यावं या अपेक्षेनेच मी सर्वांची भेटीगाठी घेत आहे आणि निश्चित काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी देईल या अपेक्षेनेच मी काम करत आहे, वाट पुढील वाटचाल वाटचाली करत आहे. आणि मी निवडून आल्यानंतर या जिल्ह्यातील ग्रामीण रोज बेकारांचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न, शेतकरी शेतमजूर आणि या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये उद्योग निर्मिती नाही आणि उद्योग निर्मितीसाठी मी महाराष्ट्र शासनाकडे ठामपणाने मत मांडून उद्योग निर्मितीसाठी भाग पाडेल असं मी आत्मविश्वास सांगतो. आणि पक्षाने जर उमेदवारी दिली आणि नि निश्चित माझा विजय आहे एवढं बोलतो.